अकोली तालुका वसमत येथील शहाऐंशी टक्के अपंग महिला कुमारी तारामती दत्तराव कदम या गेल्या सात दिवसापासून कलेक्टर कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. मात्र अद्याप प्रशासनातील कुठल्याही अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेले नाही. या निष्क्रियतेविरोधात यशवंत संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्ष पिंटूदादा गोरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन समर्थन जाहीर केला असून अन्याय तात्काळ थांबवावा अशी मागणी केली, अन्यथा ते स्वतः आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देत आहेत. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते रोहित दगडू चव्हाण, राहणार पूर्णा, जिल्हा परभणी व दिगंबर बुद्धे यांनीही पाठिंबा दिला आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून अपंग महिलेला न्याय द्यावा अशी सर्व स्तरांतून मागणी होत आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
हां, तुम्हाला किती पैसे मागले ताई त्यांनी ग्रामसेवक साहेबांनी?
मला दहा दहा हजार रुपये मागितले आणि मला म्हणे तुला जागा देतो म्हणे तुम्हाला आणि नाही जागा देतो म्हणे, पैसे द्या म्हणे, आता तुम्हाला घर देतो.
अं, कोण्या? हां हां हं. किती पैसे मागू लागले ते ग्रामसेवक?
मला हे पन्नास हजार रुपये मागत होते त्यांनी.
हां, बरं बरं. बोला.
मी तारामती दत्तराव कदम बोलते, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, राहणार अकोली आहे, मुक्काम पोस्ट खांडेगाव. मी दोन हजार अकरापासून राहत आहे. हे माझा आवाजच निघत नाही. मला कुठला बी पण लाभ भेटणार नाही आणि दोन हजार सतरापासून मी वंचित आहे. अशी वेळ अशी वेळ कोणालाच येऊ नये, दुश्मनाला पण येऊ नये आणि असं अशा या तारासारखी दशा कोणाचीच नाही, एकही वंचित राहू नये माझ्यानंतर. माझी एवढीच विनंती आहे. जय हिंद.
जय शिवराय, जय मल्हार, जय भीम. मी यशवंत संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्ष पिंटू गोरे. किती दिवसापासून बसले तुम्ही? येत्या सात दिवसापासून अमरण उपोषण चालू आहे अपंगाचं. या अपंगावर अन्याय कसा प्रकारे होते? माझ्या जो कोण कर्मचारी आहे, जो कोण का कार्यालयात आहे, त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की साहेब, हे अधू लोक यांना घर जर राहायला नसेल आणि तात्काळ यांच्यावर ही ज्या उपोषणाची जे वेळ येत असेल तर ही कारणास्तव तुम्ही असाल, तर याची माझी एक आग्रहाची विनंती आहे. ग्रामसेवक साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, क जेवढेही वसमत तालुक्यातले अधिकारी असतील तेवढ्या अधिकाऱ्याला माझी आग्रहाची विनंती आहे की ही अपंग महिला कलेक्टर ऑफिससमोर सात दिवस झाले आमरण उपोषण चालू आहे, तरी कोणताही कर्मचारी तुमचा येत नाही, म्हणजे याच्या मागं तुमचा काय जबाब आहे? तरी माझी एक आग्रहाची विनंती आहे की साहेब, येत्या दोन दिवसामध्ये, एका दिवसामध्ये याचा निर्णय जर नाही लागला, स्वतः यशवंत यशवंत संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्ष मी स्वतः यांना पाठिंबा देणार आणि पाठिंबा देऊन यांना न्याय देण्याचं काम करणार. माझी कलेक्टर साहेबाला आग्रहाची विनंती आहे, अपंग महिला तुमच्या दारामध्ये बसलेली आहे, हे सात दिवस झाले तुम्ही बघताच काय साहेब, तात्काळ यांना न्याय मिळवून देण्याचं काम तुम्ही करावा. नसता मी स्वतः धर्मप्रति यशवंत संघर्ष सेनेच्या वतीने मी अ- अमरण उपोषणाला स्वतः म- महिलेला पाठिंबा देत आहे. अपंगावर जर अन्याय होत असेल तर मग सग तुमचे सरकार कशाला? असे अपंग लोकांना तुम्ही तात्काळ न्याय देऊन यांना अम, लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचं काम करा. नसता माझ्या मी स्वतः संघटनेच्या वतीने मी आक्रमक भूमिका घेईल. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.